उघड बघू किती ताकद तुला. उघड उघड बरं, किती ताकद दाखव मला. उघड जोरात, उघड उघड उघड. उघडलं का? उघड. हारला श्री, हारला. नाही श्रीला ताकद हो, अशी ताकद लागते अशी. हे बघ, तुला आहे का? कुठे आहे? उघड बरं, चल उघड बरं, दाखव मला. बघू, चल दाखव ताकद माझी बघ. तुला आहे का? दाखव चल. हा, लय ताकद. उघड बरं, उघड बरं, बघू जोरात. उघड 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 उघड. हम्म. काही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, काय नाही. कसंही उभा राहा.
उघडतोय का?
<laughs> No, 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 no.
अयो, श्रीच्या अंगात ताकदच नाही रे रे. हे ताकदच नाही. हे नाही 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 नाही. कुठे आहे ताकद? हे काय ताकद नाही, काय नाही, नुसती नाटक येते ते. काय काय ताकद आहे? हे तुला दरवाजा
उघड उघड
नुसतं करते. हा
हा, जोरात.
जोर लगा के. काय हे नसतं उघडत. हा हा.
अजिबात ताकद नाही, काय नाही ताकद. स्त्रीला झिरो ताकद आहे. काय कुठला अंग काढा? मी बसलो इथं, मी नाही उठणार. जा, पैसे दे मला, मग उठतो. कुठे हे तसलं नाही, मला खरं खरं पाहिजे पैसे.
किती पैसे येत? दोन रुपये का दोनशे?
जा, उठ लवकर, जा, देऊ कप्पा उघड पड्डेश्री, कप्पा उघड, उघड कप्पा.
होय रे श्री. ए श्री, दादाचा आज कुठला पेपर होता? हा, आणि तुझा कुठला पेपर होता आज? होय ले.
थांब, कप्पा उघडा होते, कप्पा उघडा. हा, जोर लगा की जोरात. हा, जोरात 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 जोरात.
उघडला उघडला उघडला, आली ताकद आली आहे, थोडी थोडी आली आहे. येती येती हो, येती येती, आली आली आली.
जोरात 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 घास खा अगोदर, थोडा घास खा. हम्म.
वन म्हणा आता ताकद.
ताकद म्हणते ताकद आहे का ताकद?
बाबा वन टू काउंट करून म्हण. हा ए श्री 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 वन टू म्हणा. उघडला
नाही उघडला का? नाही उघडला.
उघडला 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 उघडला.
कुठं आहे कुठं आहे? नाही उघडला, नाही दिसलं मला, नाही नाही.
ए तिथं हात नको लावू श्री, चल.
हा काढ काढ, उघड उघड.
उघडला का का नाही? हा कुठे? हा उघड की, जोरात जोर लगा के.
किती जरी काय केलं तरी तो प्रयत्न करा सोडून देतोय का? होय.
हम्म चला आता जाऊ द्या. कोण जिंकलं आणि कोण हारलं? तू काय जिंकला का हारला? आणि कोण जिंकलं? हा उघडला. जिंकलं कोण आणि हारलं कोण? जिंकला हारला तू दोन्ही पण होय.
डॅडी
डॅडी हारलं ना, आणि जिंकलं कोण? मग काय द्यायचं तुला बक्षीस?
कॅडबरी कॅडबरी
काय द्यायचं? कुठली कॅडबरी द्यायची?
डेअरी मिल्क.
होय मग चला की जाऊ आणायला. हा होय. पेपर होता काय आज तुझा? कुठला पेपर होता? हिंदीचा होय. कसा गेला? अरे पेपर कसा गेला श्री? लिहिला का तू? काय लिहिलं पेपरमध्ये? हा हिंदी. पण काय काय आलतं पेपरमध्ये?
निबंध निबंध
कुठला निबंध आलता?
माझी भाषा.
लिहिला का मग? होय. मग पेपर छान गेला असेल ना?
हो.
होय रे श्री, आउट आउट ऑफ मार्क पडतील का तुला? आउट ऑफ हा पडतील का?
No, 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 no.
पहिला नंबर तुझाच आहे स्कूलमध्ये. होय. क्लॅप करा सगळ्यांनी श्रीसाठी.
वा, मग आता जायचं का आपण जेवण करायला
कुठं?
हॉटेलला? हॉटेलला येतोय ना तू
मामा सांग की, मामा सांग की.
जेवाय? हॉटेलला येणार आहे ना?
हा,
आणि बिल कोण भरणार आहे?
डॅडी.
डॅडी होय का तू भरतोय?
तुम्ही म्हणतो.
भरतो तू?
हा.
कुठं नोक नोकरीला आहे का तू?
तुला पैसे कुठलं?
हा.
कुठं?
झाले नाही.
होय.
हा.
पगार किती आहे तुला?
पाच आठ.
पाच हजार होय.
हा, पाच हजार.
मग चला, काय खायचं च- हॉटेलमध्ये?
पाणीची भाजी.
काय?
पाणीची भाजी.
अरे, हॉटेलमध्ये जेवण काय करायचं?
पाणीची भाजी खायची.
पनीरची भाजी आवडते का तुला?
हा. हा, बंदी.
आणि अजून त्याच्यावर काय खायचं?
आता मोठं.
हा?
नाकन मोठं.
काय म्हणते?
अक्का मसूर.
अक्का मसूर होय.
हा.
अजून
दिलाय मला मला पाहिजे.
काय?
दिलाय.
जिरा राईस होय.
हा.
अजून?
अजून बोल पाहिजे बोलणार.
मग चला की आता जायचंय ना हॉटेलला जेवाय, आवरू चला. तर चला म्हणा, आम्ही आता जातो जेवायला मस्तपैकी हॉटेलमध्ये. बाय करा.
बाय.
व्हिडिओ आवडला असेल तर
कपाय करा.
हा बोला.
लाईक करा,
ऐकला.
हा,
शेअर करा.
करा.
इथं बघ की. आणि शुभरात्री,
तुबाती.
Bye, good night.
खूप खूप तुबाती.
कशाच्या शुभेच्छा?
आगा.
नाईटच्या शुभेच्छा होय.
अगं बहिणी ते खूप खूप तुबाती.
हा,
बहिणी ते खूप खूप तुबाती.
काय म्हणते?
बहिणी ते खूप खूप तुबाती.
ठेवायचं का मग आता? मग जायचं नाही हॉटेलला जेवायला?
जायचं की.
मग चला की आवरा.
तुला मी कपडे घाला की तुम्ही.
आम्ही घातले ती की, तुम्ही घातली का?
पाहते की.
मग चला की.
चला
कुठल्या हॉटेलला जायचंय जेवायला?
ठीक आहे.
तिथं जाय गेलं जायचं गेलं.
यो गिरिराजला?
हा.
होय, तुला आवडतो होय?
हा. आवडतं.
आणि तुला कोण नाव सांगितलं गिरिराजचं?
डॅडनी.
होय, मग जायचं का?
हा. जायचं की.
चला, बिल तू भरणार आहे ना पण?
काय?
बिल तिथलं
हा.
हो.
जेवणाचं.
हा, बी तिथं बनणार नाही जेवण.
आणि कोण कोण जायचं आपण जेवायला?
तुम्ही, दादा, मम्मा, अजून दास आजोबा,
अजून? अजून?
अजून नाही.
हा हा हा, म्हणजे कोण कोण जायचं परत सांग एकदा.
आई,
आई, आजोबा,
हा हा
तुम्ही, मी,
हा हा
मी, डॅडी,
मम्मी.
अजून?
अजून तू.
चला मग, चला चला, आईला सांगा आवरून म्हणून आपल्याला जायचं हॉटेलला जेवायला. चला उठा, बाय करा सगळ्यांना.
सगळ्यांना.
बाय.